नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत लहान पिल्लाचं हे खुराक नियोजन कशा पद्धतीने करावा. तर खुराक नियोजन करण्याच्या अगोदर मित्रांनो एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तर खुराक कोणताही आणला मित्रांनो तर ते पिल्लाला लागू होत नाही जोपर्यंत तुम्ही डिवॉर्मिंग हे करत नाही. जंतनाशक जोपर्यंत पिल्लाचं तुम्ही करत नाही मित्रांनो, जंतनाशक हे पिल्लांचं आपण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता लिव्हर टॉनिक दिलेलं आहे मित्रांनो, ब्रोटॉन लिव्हर टॉनिक. तर हे लिव्हर टॉनिक यांना चालू आहे, अजून 2 दिवस आपण देणार आहोत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही संगोपन केला मित्रांनो तर चांगला रिझल्ट मिळतो आहे. अशा बारीक सारीक गोष्टीचं याच्यामध्ये लक्ष द्यावंच लागतं आहे आणि ह्या दोन गोष्टी विशेष म्हणजे याच्यामध्ये करावंच लागतात मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपण हे पिल्ला आता सध्या आजच टाकला आहे बघा खुराक यांना. तर खुराकामध्ये बघा गहू टाकला आहे आज सुरुवातीला 100 ग्राम हे गहू दिला त्यांना. तर काही पिल्ले खातात आणि काही बाजूला मित्रांनो पाला खातात, त्यांना माहीत नाही हे काय खायला लागले. तर काही काही खातात मित्रांनो, पण 2-3 दिवसामध्ये पिल्लांची संपूर्ण पिल्ले हे सुरुवात करतात. आणि जुगाडू पद्धतीची एक लाकडाने हे बनवलेलं आहे मित्रांनो गव्हाण त्यांच्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण जुगाडी हे काम करत राहतो मित्रांनो जुगाड पद्धतीचे. तर खुराकामध्ये आपण काय देतो, तर खुराकामध्ये जे आपल्या शेडवर अवेलेबल आहे मित्रांनो आपल्या शेतीतला माल, ज्वारी असेल, त्याच्यानंतर हरभरा आला तर हरभरा मित्रांनो, त्याच्यानंतर <clears throat> गहू आणि सोयाबीन हे दोन मुख्य आहेत मित्रांनो याच्यामध्ये. हे दोन आपण कंटिन्यू देतच राहतोय, गहू आणि सोयाबीन. तर जर वेळ मिळाला मित्रांनो <clears throat> बाहेर गेलो आपण तर त्याच्यामध्ये आपण एक शेंगदाणा पेंटसुद्धा ॲड करतोय कधीमधी. तर इतकं करूनसुद्धा जर मित्रांनो आपण एवढं करतोय, पण एवढं करून वेळोवेळी त्यांना पाणी आणि पाला हे वेगवेगळ्या पद्धतीचा बांधतोय मित्रांनो, तेव्हा कुठं चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळतोय. जर तुम्ही म्हणत असाल मित्रांनो आपण भरपूर असा खुराक देतो यांना आणि पाला किंवा बंदिस्त असेल तुमचा तर घास किंवा मेथी घास हे तुम्ही वेळोवेळ बांधत नसाल किंवा तशा पद्धतीत जर तुम्ही संगोपनमध्ये थोडंसं हे करत असाल मित्रांनो तर मग तुम्हाला चांगला रिझल्ट हे मिळत नाही याच्यामध्ये. खुराक दिल्याच्या नंतरसुद्धा मित्रांनो यांना पाला आपलं नियोजन सांगतो मित्रांनो, तर यांना पाला वेळोवेळी, त्याच्यानंतर पाणी मित्रांनो, आणि त्याच्यानंतर एक म्हणजे स्वच्छता मित्रांनो त्यांच्या खाली, तवा पिल्ला कुठंही त्यांचं वजनवाढामध्ये चांगल्या पद्धतीने हे होतं आहे मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा.